नमस्कार, जय हिंद. तर मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस चालक पदाबद्दल आज संपूर्ण माहिती पाहणार आहोत. लक्षात घ्या, पोलीस चालक भरती ही तीन टप्प्यामध्ये होते. सर्वात पहिल्यांदा आहे ग्राउंड, नंतर आहे लेखी परीक्षा, नंतर आहे ड्रायव्हिंग टेस्ट. लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, पोलीस शिपाई आणि पोलीस चालक याच्या ग्राउंडमध्ये काय फरक आहे सर्वात पहिल्यांदा आपण जाणून घेऊ. लक्षात घ्या मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा पोलीस चालक आणि पोलीस शिपाई ला गोळा जो आहे तो वीस मार्काचा आहे आणि पोलीस चालक असो या पोलीस शिपाई याला सुद्धा गोळा साडेआठ मीटरच टाकावा लागेल. दुसरी गोष्ट आहे, आता पो लक्षात घ्या, पोलीस शिपाईला काय आहे, गोळा आहे सोळाशे मीटर रनिंग आहे आणि शंभर मीटर रनिंग आहे. फक्त पोलीस चालक या पदासाठी शंभर मीटर रनिंग नाही. लक्षात घ्या. आता लक्षात घ्या, पोलीस चालक या पदासाठी गोळा वीस मार्काचा आहे आणि सोळाशे मीटर रनिंग जी आहे ही तीस मार्काची आहे. समजतंय का? आता लक्षात घ्या, पाच पॉईंट दहा सेकंदाला पाच पॉईंट दहा सेकंदामध्ये जर सोळाशे मीटर आपण पूर्ण केलं तर तीस मार्क म्हणजे आउट ऑफ मार्क पडतील. तसेच पाच दहा पासून पाच दहा पासून पाच तीस पर्यंत तुम्ही रनिंग केलं तर तुम्हाला तीन मार्क कटतील, म्हणजे सत्तावीस मार्क पडतील. तसेच लक्षात घ्या, पाच तीस पासून लक्षात घ्या, आता लक्षात घ्या, पाच तीस पासून पाच पन्नास पर्यंत, पाच तीस पासून पाच पन्नास पर्यंत, पाच तीस पासून पाच पन्नास पर्यंत चोवीस मार्क पडतील. समजतंय का? नंतर आहे पाच पन्नास पासून सहा दहा पर्यंत तुम्हाला एकवीस मार्क पडतील, म्हणजे प्रत्येक वीस सेकंदाला तुमचे तीन तीन मार्क कट होणार. आता लक्षात घ्या, हा आहे सोळाशे मीटर साठी टायमिंग आणि पडणारे मार्क. आता दुसरा आहे पोलीस चालक भरतीसाठी लेखीला शंभर मार्काची लेखी आहे. पोलीस भरती आणि पोलीस चालक भरती याच्यामध्ये फरक एवढाच आहे, पोलीस भरतीच्या इव्हेंटमध्ये प्रत्येक इव्हेंटला पंचवीस मार्क आहेत आणि पोलीस चालकच्या परीक्षेसाठी प्रत्येक इव्हेंटला वीस मार्क आहेत. फक्त लक्षात घ्या, क्रायटेरिया तोच आहे, फक्त बदल एवढा आहे की पोलीस चालक भरतीसाठी तुम्हाला मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद हा तुम्हाला अभ्यासावा लागेल. आता लक्षात घ्या, पोलीस चालक भरतीसाठी मराठी विषय जो आहे, पोलीस चालक भरतीसाठी मराठी जो विषय आहे त्याला वीस मार्क आहेत. समजतंय? तसेच सामान्य सामान्य ज्ञान तसेच चालू घडामोडी म्हणजे जे के आणि चालू घडामोडी चालू घडामोडीला एकूण वीस मार्क आहेत. लक्षात येते? नंतर आहे अंकगणित. अंकगणित या विषयाला सुद्धा वीस मार्क आहेत. तसेच बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेला सुद्धा काय आहेत, वीस मार्क आहेत. आणि मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि मुंबई पोलीस वाहन कायदा जो आहे, लक्षात घ्या, महाराष्ट्र पोलीस वाहन कायदा जो आहे तो एकोणीसशे एकोणनव्वद, हे दोन्ही मिळून वीस मार्काला आहेत. याच्यामध्ये फरक आहे मित्र हो, फरक हा असा आहे की महाराष्ट्र सॉरी मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जो आहे हा पूर्ण भारतासाठी लागू आहे आणि मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद हा फक्त महाराष्ट्रासाठी लागू आहे. लक्षात घ्या, मोटार वाहन कायद्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारतात. आता समजा दारू पिऊन वाहन चालवणे असेल, कलम एकशे चौऱ्याऐंशी सॉरी एकशे पंच्याऐंशी असेल, म्हणजे दारू पिऊन वाहन चालवलं तर कोणतं कलम लागते, त्याला शिक्षा काय आहे, त्याला दंड काय आहे, मर्यादेपेक्षा अधिक वेगानं मोटार वाहन चालवणं ह्याला दंड काय आहे, शिक्षा काय आहे, अशा प्रकारचं. तसेच असुरक्षित म्हणजे खराब झालेले वाहन चालवणं, असुरक्षित स्थितीमध्ये वाहन चालवणं, अशा प्रकारचे प्रश्न आहेत, त्याला दंड शिक्षा किती आहे याच्यावर काय प्रश्न विचारले जातात. आता भरपूर मुलं काय फक्त या मोटार वाहन कायदा आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद साठी वेगवेगळे पुस्तक वापरतात. आता के सागरचे सुद्धा पुस्तक उपलब्ध आहे आणि तो मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये एकोणनव्वद मध्ये काय एक पाच सात कलम आहेत, म्हणजे जे नियम आहेत, आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी जवळपास वीस ते पंचवीस तुम्हाला कलम अभ्यासावं लागतील तुम्हाला, तर तुम्हाला वीस पैकी वीस मार्क पडतील. लक्षात घ्या, जर तुम्हाला वीस पैकी वीस मार्क घ्यायचे असतील, मोटार वाहन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वद पूर्ण तुम्हाला अभ्यासावं लागेल. आता लक्षात घ्या, आता तिसरं जी स्टेप आहे ती ड्रायव्हिंग टेस्ट आहे. लक्षात घ्या, ड्रायव्हिंग टेस्ट मध्ये तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्ट ही तुमच्या मेरिटमध्ये धरली जाणार नाही, ड्रायव्हिंग टेस्ट ही तुमच्या मेरिटमध्ये धरली जाणार नाही. तुम्हाला पन्नास पैकी किमान वीस मार्क जे आहेत हे क्वालिफाय मार्क आहेत. पन्नास पैकी किती मार्क आहेत? वीस मार्क, म्हणजे वीस मार्क तुम्हाला कमीत कमी मार्क पडले पाहिजेत. आणि हे जे मार्क आहेत ड्रायव्हिंग मध्ये तुम्हाला पंचवीस मार्क पडू द्या, तीस पडू द्या किंवा पन्नास पैकी पन्नास पैकी पन्नास पडू द्या, तर तुमचे हे जे गुण आहेत ते मेरिटमध्ये धरले जाणार नाहीत. हे तुमच्या डोक्यात आधी ठासून ठेवा. पण तुम्हाला वीस पेक्षा जर कमी मार्क्स पडले तर तुम्ही या प्रक्रियेमधून बाहेर निघणार. लक्षात घ्या, आता ड्रायव्हिंग टेस्ट मध्ये एकूण पाच इव्हेंट आहेत. या प्रत्येक इव्हेंटला प्रत्येक इव्हेंटला किती मार्क आहेत? दहा मार्क आहेत. लक्षात घ्या, प्रत्येक इव्हेंटला किती आहेत? मार्क दहा. आता पहिला इव्हेंट आहे, लक्षात घ्या, चढावर गाडी चालवणे. चढावर गाडी चालवणे म्हणजे काय? लक्षात घ्या, तुम्हाला एक चढ असतो, त्याच्यावर तुम्हाला बोलेरो गाडी चालवायची आहे. बोलेरो बोलेरो गाडी जी आहे ती चढावर थांबून चढावर थांबून काय करायचं आहे, ब्रेक लावून परत एक्सलेटर वगैरे सर्व जे कंट्रोल आहे, एक्सलेटर क्लच असेल त्याला कंट्रोल करून तुम्हाला ती गाडी काय परत समोर घ्यायची आहे. म्हणजे या गोष्टीला काय दहा मार्क आहेत. आता ह्या छोटी वाहन ला दहा मार्क आहेत. तसेच चढावर गाडी जे चालवणं चालवतो चालवणे दुसरा इव्हेंट आहे, चढावर गाडी चालवणे. कोणतं वाहन आहे? तुम्हाला पोलीस खात्यामधील एक असेंबल गाडी असते किंवा चारशे सातचा टेम्पो असतो, ह्या दोन्हीपैकी कोणतेही जे उपलब्ध वाहन आहे ते तुम्हाला चढावर चालवावं लागेल. आता ज्याप्रमाणे आपण चढावर बोलेरो वाहन चालवलं त्याप्रमाणे चढावर आपल्याला गाडी थांबवायची आहे. तुम्हाला सर्व गाडीवर कंट्रोल ठेवून गाडी काय परत पुढे घ्यायची आहे. ह्या गोष्टीला किती मार्क आहेत? दहा मार्क. आता लक्षात घ्या, तिसरा इव्हेंट आहे एच मधून गाडी चालवणे. आता एच मधून गाडी कशी चालवायची लक्षात घ्या. आता एच मधून गाडी कशी चालवायची आपण पाहू. लक्षात घ्या, लक्षात घ्या, हा एच आहे, हा एच आहे, लक्षात घ्या. तर गाडी कशी चालवायची तुम्हाला, समजा बोलेरो गाडी आहे, आपण इथून सुरुवात केली, इथून गाडी अशी नेली, परत इथून गाडी या पद्धतीने आणली, परत इथून इकडे नेली, परत इथून तुम्हाला एच म्हणजे अशा प्रकारे एच पोझिशन मध्ये तुम्हाला काय गाडी चालवावी लागेल, तेव्हा तुम्हाला दहा पैकी दहा मार्क पडतील. समजतंय? आता तिसरं आहे सी मधून रिव्हर्स पार्क करणे. आता लक्षात घ्या, आता रिव्हर्स पार्क कसं करायचं तुम्हाला लक्षात घ्या. हे सी आहे, हे काय आहे, हे सी आहे. लक्षात घ्या, रिव्हर्स पार्क मध्ये तुम्हाला चारशे सात टेम्पो म्हणजे मोठी गाडी चालवावी लागेल. लक्षात घ्या, आता टेम्पोचं तोंड इकडे आहे, लक्षात घ्या, हे टेम्पोचं तोंड आहे आणि तुम्हाला या पद्धतीने पाठीमागून आणून इथं पार्क करायचं तुम्हाला, समजतंय का? म्हणजे इथं पार्क करायचं, या पद्धतीने पार्क केलं तुम्हाला तर दहा पैकी दहा मार्क मिळतील. आता पुढचं आहे पार्किंग करणं. चारशे सात टेम्पोला पार्किंग करणं. शक्यतो पार्किंग करण्याच्या इव्हेंटमध्ये चारशे सातचा टेम्पो असतो किंवा पोलीस, अ, पोलीस जे व्हॅन आहे, असेंबल वगैरे व्हॅन जे आहे, मोठी गाडी असते. आता पार्किंग करायचं, कशा पद्धतीने पार्किंग करायचं लक्षात घ्या तुम्ही, हम्म? लक्षात घ्या. हा, लक्षात, तुमची गाडी इथून सुरू झाली, या पद्धतीने समोर घेतली आणि या पद्धतीने तुम्हाला गाडी लावायची आहे. म्हणजे इथून सुरू झाली तुमची गाडी, इथून सुरू झाली, या पद्धतीने समोर घेतलं, नंतर रिव्हर्स घेऊन तुम्हाला काय इथं अशी तुमची गाडी काय करायची आहे, पार्क करायची आहे. म्हणजे असे इव्हेंट तुम्हाला काय आहे तर चालक भरतीसाठी तुम्हाला, अ, अशा पद्धत, अ, अशा पद्धतीने ड्रायव्हिंग, अ, ड्रायव्हिंगसाठी पाच टेस्ट द्यावे लागतील. आता लक्षात घ्या, दुसरी गोष्ट मित्र, अ, पोलीस शिपाई आणि पोलीस ड्रायव्हिंगसाठी, पोलीस शिपायासाठी एनसीसी सी सर्टिफिकेट ज्याच्याकडे असेल त्याला पाच मार्क आहेत, पण एनसीसी चे सी सर्टिफिकेटचे मार्क ड्रायव्हिंगसाठी क्वालिफाय नाहीत, म्हणजे ड्रायव्हिंगसाठी भेटणार नाहीत तुम्हाला. पोलीस चालक या पदाच्या भरतीबद्दल काही शंका असेल तर माझ्या कोणत्याही व्हिडिओमध्ये कमेंट करा, अ, मी तुम्हाला त्याच्यावर विश्लेषण देईन आणि रिप्लाय देईन काही अडचण असल्यास. चला, धन्यवाद मित्रांनो.